21 जुलै रोजी एकच नाव सोशल मीडियावर पाहायला मिळत होतं, ते म्हणजे draupadi murmu यांची राष्ट्रपतीपदी निवड झाली. NDAच्या draupadi murmu यांनी विरोधी पक्षनेते yashwant sinha यांच्यावर मात करीत राष्ट्रपती पदाच्या त्या दावेदार झाल्या. भारताच्या इतिहासातील या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती. चला तर मग पाहूयात उडीसा मयूरभंज जिल्ह्यातील त्यांच्या छोट्याशा दोन मजली घरापासूनचा ते दिल्ली येथील 330 एकरातील राष्ट्रपती भवनपर्यंतचा त्यांचा प्रवास, जो प्रत्येक महिलेसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. 19 जून 1958ला मुर्मू यांचा जन्म झाला. त्यांनी 1979 मध्ये भुवनेश्वर येथील रमादेवी महिला कॉलेजमधून ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि त्यानंतर ओडिसा येथील सरकारी खात्यात त्यांनी क्लर्कची नोकरी केली. यानंतर त्यांनी काही काळ एका कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणूनही काम पाहिलं. यानंतर त्यांनी राजकारणात एंट्री केली. त्यांनी सर्वप्रथम 1997ला प्रभाग निवडणूक लढवली आणि या निवडणुकीनंतर मात्र त्या उत्तरोत्तर प्रगतीच करत गेल्या. त्यानंतर मात्र राजकारणात त्यांना कधीही मागं वळून बघायची गरजच लागली नाही. त्यानंतर त्या 2 वेळा आमदार झाल्या. 2002 ते 2004 पर्यंत त्या राज्यमंत्री होत्या, तर 2015 मध्ये त्या राज्यपाल झाल्या. 2009 साली अत्यंत दुःखद घटना त्यांच्या आयुष्यामध्ये घडली, ज्यातून कोणत्याही महिलेला सावरणं खूपच कठीण होऊन जातं. त्यांच्या 25 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. हे दुःख पचवणं त्यांच्यासाठी कठीण होतं. त्यानंतर त्या डिप्रेशनमध्ये गेल्या, परंतु अध्यात्म आणि योग यांच्या आधारे त्या पुन्हा सावरल्या. त्या नुकतंच सावरल्या तोवर त्यांच्या दुसऱ्या मुलाचाही अपघाती मृत्यू झाला. या पाठोपाठ भाऊ, आई, पती यांचेही मृत्यू त्यांनी पाहिले. जवळची सर्व नाती सोडून गेली. त्या एकटा पडल्या तरीही त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी पुन्हा भरारी घेतली. त्यांच्याबद्दल असंही बोललं जातं की त्यांचा स्वभाव अत्यंत विनम्र आहे, परंतु त्या तितक्याच शिस्तबद्ध आणि कडक आहेत. या संबंधीची 2017 सालची ही घटना.
2017ची गोष्ट आहे. झारखंडमध्ये BJP सरकार होतं. रघुवर दास हे CM होते. तेव्हा CNT व SPT act, जो कायदा आदिवासी जमीन सुरक्षितते संबंधित होता व तो विधानसभेत पास झाला होता. परंतु त्यावेळी राज्यपाल असणाऱ्या मुर्मू यांनी त्या कायद्याला तो कायदा आदिवासी हितासाठी आहे असं मला वाटत नाही म्हणत स्वाक्षरीच केली नाही. यावेळी त्यांच्यावर दबावही टाकण्यात आला, परंतु त्या त्यांच्या भूमिकेवरती ठाम राहिल्या. यातून एक गोष्ट जाणवतीये की राष्ट्रपती केवळ नावालाच, राष्ट्रपती म्हणजे रबर स्टॅम्प हे वाक्य draupadi murmu खोडून काढतील. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास प्रत्येकाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल.